इकडे नको पुढे ना.
नको, तू बारका टाक, बारका पीस आहे तो टाक.
तो तिकडे बघ.
कसं झालंय?
मस्त.
तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही बनवणार आहोत चिकन कौल फ्राय.
आता मी चिकन द्यायला
तर आमचा पहिलीच आहे रेसिपी, असं अगोदर आम्ही कधी बनवलं नाही. तर त्यासाठी आम्ही अर्धा किलो चिकन आणलं आहे आणि त्याला आता आपण आला लसूण पेस्ट लावतो आहे. हे बघा, अशा प्रकारे सर्व चिकनला मिक्स करून घ्यायचं आहे. आला लसूण पेस्टने सर्वीकडे लागलं पाहिजे, जेणेकरून त्याचा स्वाद चांगला येईल.
बस झालं एवढा.
आणि नंतर मग चिकन मसाला, हे बघा आम्ही एव्हरेस्टचं
चिकन मसाला
अजून एक टाक.
चिकन मसाला आणला आहे, ते पण मिक्स करून लावतो आहे. तर आजचे आपले कुक आहेत पनू बोरले. हे बघा, अशा प्रकारे सर्व मिक्स झालं पाहिजे एकदम. आणि आपला घरगुती मसाला थोडा टाकायचा आहे आणि ते पण मिक्स करून घ्यायचं आहे. असं मस्त दिसतंय बघा. थोडीशी हळद मिक्स करतोय. पाहू शकता आपले आजचे कुक पनू बोरले. हे बघा मीठ, आता चवीनुसार मीठ. तर जवळजवळ आपलं आता सर्व मिक्स करून झालं आहे, सर्व एकदम मस्त झालं आहे मिक्स. पहिलीच वेळ आहे आपली असं काय बनवायची. बाबू आहे आपला पार्टनर आजचा, आणि आम्ही आमच्या शेतात आहोत. वरती घर आमचं घर, घराचं काम चालू आहे, तर आम्ही शेतात आहोत इकडे. तर आता हे मॅग्नेट करत ठेवलं आहे आपण. चला तर आपण बाकीची कामं करून घेऊ तोपर्यंत भिजतो वगैरे.
चिरा
वास येत आहे.
चल,
चिरे घेतले त्याचा चूल पेटवतो आता आम्ही.
एक एक घ्यायला लागेल तू.
इकडे बघा लाकडा जमवते बाबू.
इथे नको नेल्या.
दुसरं दुसरा चिरा घेऊन आलो. सोड.
चला विस्तू ठेवलं आहे करायला इथे. आता विस्तू मांडतोय आता आम्ही. बघा दोन चिरं आले तसे.
इथे एक पाटी लावणार.
थांब लावतो.
तर आता आपली विस्तू रेडी झाले, मग आम्ही पेटवतोय. तर आमची विस्तू पेटलेली आहे.
आतमध्ये
ती हा ना, हा पाला घे, पाला घे, पाला टाक खाली टाक.
तर आपल्याला कौलाची व्यवस्था करायला लागणार आहे.
फाटी आहे ना
फाटी तिकडं ती जाई तिकडे इकडे.
जेवढं निकार व्हायला पाहिजे.
आपण
तर मित्रांनो आता आपण कौल घ्यायला आलोय.
घेऊ काय?
चांगला वाला घे.
हा
हा तो घे, तो घे, तो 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 हा तो घे, हा घे.
हा हा
हा झोपलाय. चालू कर.
हाय चालेल.
तर मित्रांनो आता आम्ही पुरं कौल शाप करून घेतले, पुरं काळं काळं होते ते, हे बघा पूर्ण लाल लाल करून घेतले. तर आता आम्ही तापत ठेवणार आहोत. चला तर आता आपण कौल तापत ठेवतोय बघा. आणि आता दुसरा इथे कमी पेटवणार आहोत साईडला. हा दुसरा एक दुसरा एक आहे कौल, तो तापत ठेवणार तिथं. परत एकदा टाकतील, परत एकदा टाकतील.
फुटला कौल, फुटला कौल.
हां, तर आपला मस्तपैकी कौल तापलेला आहे आणि आता पनू तेल टाकते वरती. बघा हा दोन पीस टाकले मस्त.
पेटलं.
मी आता आलो दोन मिनिटं.
तर आता पनूने चिकन टाकले शिजायला, दिसतो पण भारी झालं एकदम जबरदस्त.
इकडे पण पेटवूया आपण साईडला.
ते झाला ना का परतवित्र सारखं सारखं घे चल.
बोल पण जा.
एक राऊंड झालेला आहे आपला, ते पीस काढलेत तिकडे. आता दुसरा राऊंड आहे.
दाखवल्यावर काय शिजवतच नाही.
शिजल थांब, शिजवतो. टाक टाक पीस टाक, पीस टाक, हाताने टाक ना, हाताने टाक.
दाखव बरोबर. बारका.
तिथे नको, तिथे नको, नको नको, त्या त्यालाच घे ना तिकडं. अरे बंद झाला. तिकडं पण टाक, त्या साईडला पण टाक, त्या साईडला, त्या साईडला. अरे ह्या साईडला, इकडं, इथं इथं. अरे नाही, चिकन टाक, चिकन.
हा ना,
हम्म हा इथं असा
तिकडे बघा,
इकडे म्हणजे पुढे ना
नको, तो बारका टाक, बारका पीस आहे तो टाक.
ते तिकडे बघा, तिकडे जागा आहे.
अरे इथे टाक ना, इथं इथं.
इथं जागा नाही, इथं शिजतोच लागत नाही, नाही लागत.
हा अरे हा टाक, हा नाही लागत. हा मग ठीक आहे, सोड, कौल पडेल.
हां हा राहू दे. मस्त शिजतंय बघा. दोन ह्याच्यावर आम्ही ठेवले. हा सुगंध पण भारी येतो एकदम. पाहू शकता आमच्या कुक माझे बाबू आहे.
थोडी बॅटरीची कमी पडली आहे. बाबा घेऊन मोबाईल. आता खायला बसणार आहोत थोड्याच वेळात. हे बघा आमची
काम पच्चीस झालेलं आहे.
खायला बसलोय आम्ही. कसं झालंय?
मस्त.
तर आता आम्ही खायला बसलोय.
व्हिडिओ कॉल लागतो, व्हिडिओ कॉल. हा
हम्म.
ते कप कप आला.
ओके. टाकतोस का? खात नाही? अरे हार्ड आहे तो.
चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.